बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांग भले, जय बाळूमामा. आलोय संत बाळूमामा बघा नं.18 भीमराव झलक कारभार यांच्या तळावरती दर्शन घेतले. दर्शन घेऊन आता बसलोय बघतानो. ही पालखी आज 11 मे 2025 सकाळी रविवारच्या दर्शनासाठी आलतो. खर्डीपासून थोड्याच अंतरावरती सीताराम महाराज विद्यालय आहे, त्या ठिकाणी पालखी आहे. पत्रिकेत नमूद केल्याप्रमाणे या पालखीची कात्रण सोहळा आयोजित केलेली आहे. भक्तांनो, आपल्या पंढरपूर तालुक्यात तनाळी गाव आहे. तनाळी गावामध्ये कात्रण सोहळा आयोजित केला आहे. सर्वांनी हा उपस्थित राहून या सेवेचा लाभ घ्यायचा आहे. बोला जय बाळूमामा. श्री संत बाळूमामा बग्गा नं.18 कारभारी भीमराव झलक ही पालखीची कात्रण सोहळा आयोजित केलेला आहे. भक्तांनो, मंगळवार दिनांक 13/5/2025 रोजी सकाळी 7 वाजता बकरी धुण्याचा कार्यक्रम आहे. तरी कातरकर बंधूंनी बकरी धुण्याच्या दिवशीच तळावरती हजर राहायचं आहे, कारण कात्रण सोहळा पहाटे 5 वाजता 14/5/2025 बुधवार पहाटे 5 वाजता सुरू करायचा आहे. तरी लवकरात लवकर जास्तीत जास्त कातरकर बंधूंनी हजर राहून हा मेंढी माऊलीचा कात्रण सोहळा संपन्न करायचा आहे. या सेवेचा सर्व भक्तांनी लाभ घ्यायचा आहे. तरी सर्वांनी जास्तीत जास्त संख्येने हजर राहून या बाळूमामांच्या 18 नंबर पालखीतील मेंढी माऊलीची कात्रण सेवेचा सोहळ्याचा लाभ घ्यायचा आहे. बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांग भले, जय बाळूमामा.
असेच आपले नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि बाळूमामाची आरती, प्रवचन सर्व व्हिडिओ रोज पाहण्यासाठी विसरू नका. बोला जय बाळूमामा, जय जय बाळूमामा.